नमस्कार. उत्कर्ष टीचर्स ग्रुप या समूहात आमचे मित्र श्री शेख अहमद सर यांनी फॉरवर्ड केलेला एक सुंदर असा संदेश. जगात सर्वात सुंदर जागा जर कोणती असेल तर ती म्हणजे ICU. दोन व्यक्तींमध्ये भेद निर्माण करणारी कोणतीच रेषा इथे नसते. तुमचा धर्म, जात, वर्ण, श्रीमंत, गरीब एवढंच नाही तर निसर्गाने तयार केलेला स्त्री पुरुष हा भेदही इथे नसतो. तो काचेचा दरवाजा ओलांडून मध्ये आलात की सगळे भेद जिथे चपला सोडतात तिथेच गळून पडतात. मध्ये फक्त मानवी शरीर जातं. आयुष्याचा अर्थ उलगडून सांगणारी लाखो पुस्तकं, ग्रंथ असतील किंवा जगावं कसं हे शिकवणारे असंख्य गुरु असतील, पण जो अर्थ, जे तत्त्वज्ञान इथं ICUमध्ये मिळतं ते कुठेच वाचायला मिळत नाही. आयुष्याचा अर्थ इथेच कळतो. म्हणून ही जागा फार सुंदर आहे. एखाद्या घरात भुताटकी असते, कोणीतरी कधीतरी तिथं मेलेलं असतं, लोकांना तिथे भीती वाटते. कुठेतरी रस्त्यावर मोठ्या झाडाखाली अशाच अफवा असतात, भीती असते. इथं ICUच्या एकेका बेडवर आजवर 100-200 असंख्य लोक मेलेले असतात. कसली भीती नाही, काही अफवा नाही. माणूस गेला, बेडशीट बदललं, दुसरा माणूस आला, एवढं सोपं असतंय तिथं. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, आस्तिक, नास्तिक जे कोणी असतील त्या सगळ्यांच्या फुफ्फुसात एकाच मशीनमधून ऑक्सिजन जात असतो. आपण बाहेर बारीक सारीक गोष्टींचा विचार करत असतो, कोणाला काय वाटेल या विचारात असतो. कपडे कसे आहेत, मेकअप बिघडला का, लोक हसतील माझ्या अवताराला, बोलण्याला, भाषेला. इथं बेडवर त्या कोणत्याच गोष्टीला किंमत नसते. नाकातला शेंबूड दिसू नये म्हणून दिवसभर कळत न कळत आपला आटापिटा सुरू असतो. तिथं हगणं मुतणं माफ असतं. पुरुष असो की स्त्री, लाज वगैरे गोष्टींना तिथं किंमत शून्य असते. वेळेची खरी किंमतही सर्वात जास्त इथेच कळते.
जेव्हा आपल्याला कळतं की आपली व्यक्ती आपल्याला सोडून जाणार आहे, तेव्हा एकच गोष्ट डोक्यात असते, फक्त फक्त आणखी एक दिवस, एक तास, अजून 5 मिनिटं मिळावी. बाहेरच्या जगात आपण असंख्य अपेक्षा घेऊन जगत असतो. लोक स्वतःकडून, इतरांकडून अपेक्षांचा डोंगर घेऊन चालत असतात. घर, गाडी, शिक्षण, नोकरी, प्रेम, व्यवसाय, नातेवाईक, पैसा, असंख्य अपेक्षा. तिथे फक्त एकच अपेक्षा असते, फक्त एकदा डोळे उघड. आयुष्यात कधी वाटलंच की मी फार मोठा आहे, तर अशा ठिकाणी जाऊन यायचं, घमंड उतरतो. कधी वाटलंच की माझ्याकडे काहीच नाही, सगळं संपलं आहे, तेव्हाही जायचं, आपल्याला कळतं की आपल्याकडे काय आहे. निसर्गाने माणूस निर्माण करतेवेळी जो उद्देश समोर ठेवला असेल त्या स्वरूपातील माणूस मला इथे दिसतो. म्हणून ही जागा जगात सर्वात सुंदर आहे. अतिशय छान असा हा लेख डॉ.प्रकाश कोयाडे यांनी लिहिलेला आहे.